धनंजयजी मुंडे साहेब यांना मनोगत व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करतो.
महायुतीच्या नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी आणि महायुतीचे आपल्या परळी शहरामधील सर्व सतरा प्रभागात यांच्या प्रचाराच्या आपल्या या पवित्र गणेश पार्कच्या ठिकाणी होत असलेल्या या सभेला उपस्थित माझ्या भगिनी, राज्य मंत्रिमंडळातल्या मंत्री नामदार पंकजाताई मुंडे, उपस्थित आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी, व्यासपीठावर उपस्थित सर्वांची क्षमा मागून मी आजच्या या सभेला इथं उपस्थित असलेल्या मोठ्या संख्येने माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी, मोठ्या उत्साहात असणाऱ्या माझ्या तरुण भावांनो आणि पत्रकार मित्रांनो, आजची ही सभा पाहिल्यानंतर अशी सभा विधानसभेला सुद्धा झाली होती, पण त्याच्यापेक्षा ही अभूतपूर्व सभा आज या नगर परिषदेच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी होते. याचा अर्थ मी ताईंना सांगितलं मंदिरामध्ये गणपतीचं मंदिर घेत असताना, दर्शन घेत असताना, याचा अर्थ विधानसभेमध्ये जो इतिहास या परळीच्या मायबाप जनतेने मतरूपी आशीर्वाद देऊन या ठिकाणी घडवला, त्याच्यापेक्षाही उजवा इतिहास या नगर परिषदेच्या निवडणुकीत महायुतीचे सर्वच्या सर्व उमेदवार आपण विजयी करून.